तर श्री स्वामी समर्थ दोस्त. तर इथे ना मी भाकरीसाठी पीठ करते तयार. तर इथं मी भगर घेतली, राजगिरा आणि साबुदाणा घेतलेला. ही अर्धा अर्धा किलो आहे तिघं आणि यांना मी आता चक्कीमध्ये दळून घेईल. तर इथे बघा, मी इथं सगळं मिक्स करून घेतलं, चक्कीमध्ये टाकलं, पूर्ण सगळं एकत्र मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मी आता दळायला दळेल. याची भाकर खूप छान लागते. वाटलं तर तुम्ही ना भगर साबुदाणा आहे ना तो थोडासा भाजून घेतला तरी चालेल. इथं मी चक्की साफ करून घेतलेली. आता माझी घरची चक्की म्हणून मी पूर्ण साफ वगैरे करून घेतली आणि मग दळेल. आणि तुम्ही अगर बाहेर दळणार तर त्यांना आधी सांगून द्या की तुम्ही चक्की प्लीज स्वच्छ व्यवस्थित दळून घ्या, पुसून घ्या, मग दळा. इथे ही एक नंबरची चाळण घेतलेली आहे. एक नंबरची चाळण लागते. दोन नंबरची घेतली तर थोडं जाड जाड येईल आणि कसं भगर आणि राजगिरा बारीक असतं ते दळलं नाही जाणार व्यवस्थित, म्हणून मग ही एक नंबरची चाळणवर आणि वरती बटन असतो गहू आणि बाजरीसाठी, तर मी गव्हाच्या याच्यावर दळते, बाजरीच्या याच्यावर नाही दळणार आहे. आणि त्यानंतर मग मी आता ही चक्की लावून दिलं आणि मग नंतर दळून घेईल. तर मग इथं मी दळायला टाकलेलं आहे आणि हे दळण चालू करून दिलेलं आहे चक्की. तर हे बघा, मस्तपैकी दळलं गेलेलं आहे माझं. मी तुम्हाला मस्तपैकी बारीक मस्त दळलं गेलेलं आहे. आता याची भाकर कशी करायची मी ते तुम्हाला दाखवते. हे तर इथं मी आता एका प ताटामध्ये तीन दोन भाकरी तीन भाकरींचं पीठ घेतलेलं आहे. आणि नंतर मग यांना वाटलं तर याच्यात थोडंसं तुम्ही मीठ पण टाकू शकता, पण मी नाही टाकणार आहे. मी असं भिजून घेईल आणि थोडं थोडं पाणी टाकून सर मस्तपैकी आपण नॉर्मल भाकरसाठी पीठ कसं मळतो तसं मळून घ्यायचं. मस्तपैकी खुर मळून घ्यायचं आणि एकजीव करायचं सगळं. थोडं थोडं टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण की नाही तर मग तो आपला हे होऊन जाईल, जास्त पाण्याचं होऊन जाईल, पातळ होऊन जाईल, ते काही उपयोगाचं नाही, मग भाकर होणार नाही, त्यात तुम्ही थालीपीठ करू शकता. तर मग आता हे बघा, माझं मस्तपैकी भिजलं गेलेलं आहे आणि मस्तपैकी झालेलं बी आहे. याला मी आता थोडंसं पाणी लावून एक साईडला ठेवून दिलं आणि त्याला पंधरा एक वीस मिनटं मुरू देईल आणि मग नंतर मी भाकरी करेल याच्या, कारण की चांगलं मुरलं का अजून छान भाकरी येतात आणि खूप सुंदर भाकरी येतात आणि मस्त बारीक चटक भाकर येते. तर इथं मी आता ही पंधरा वीस मिनटासाठी साईडला ठेवून देते. तोपर्यंत मी बटाट्याची भाजी बनवून घेईल. बटाट्याची भाजी आता कशी बनवायची ते तर तुम्हाला माहिती आहे, उपवासाची भाकर कशी बनवतो बटाट्याची. तर मग ती रेसिपी काही दाखवणार नाही मी तुम्हाला, फक्त भाकरच दाखवले.
तर मग इथं माझं चांगलं मुरवलं गेलेलं आहे आणि इथं मी आता चांगलं ते परत तेल पाणी लावून असं थोडंसं मऊसर करून घेईल आणि त्याचे तीन गोळा करून घेईल मस्तपैकी. आपण तीन भाकरींचं पीठ घेतलेलं आहे म्हणून तीन यांचं हे करून घेईल आणि मस्तपैकी आता त्याला पण थोडंसं पाणी लावून सण हे करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी लावायचं म्हणजे ते खाली लागत नाही, दुसरं काहीच नाही मस्तपैकी आणि आपल्या हाताला बी चिटकत नाही. मस्तपैकी आता आपल्या नॉर्मल भाकरचा जसं गोळा बनवतो तसं भाकरचा गोळा बनवायचा आणि खाली थापडून घ्यायचं. खाली थोडंसं पीठ लावायचं आधी. हे बघा इथं मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं हाताला बी लावेल आणि मस्तपैकी असं थापडून घेईल आणि मस्तपैकी बारीक थापडायची, मस्त येते भाकर. जेवढी तुम्ही बारीक थापणार तेवढी खूप छान भाकर येते. लागले थोडं थोडं पीठ लावत राहायचं खाली पण वरती पण आणि मस्तपैकी बघा तुम्ही बघू शकता किती छान भाकर आली. मी एका हातावर <laughs> उचलून घेऊ शकते. बघा मस्तपैकी भाकर आली रे. हे बघा तुटत नाही, काहीच नाही. इथं मी आधीच तवा गरम करायला ठेवून दिलेला होता म्हणून मग मी थोडा तवा तवा चांगला गरम करून घ्यायचा. हे बघा मस्तपैकी आता तेल पाणी लावून घ्यायचं आणि मग नंतर परत ती थोड्या वेळात पलटून घ्यायची. हे बघा मस्तपैकी आता ही आपली भाकर शिजू द्यायची आणि तोपर्यंत आपण दुसरं भाकर थापटायला घेऊया. आता ही बघा ही मस्तपैकी झालेली आणि ही मी आता थोडीशी उलटून घेते. बघा माझा थोडा तवा थोडासा गरम झालेला नव्हता म्हणून मग ती थोडीशी हिरवी झाली, पण मग ठीक आहे, आपण पुढची भाकर करूया. ही बघा मस्तपैकी झाली आहे, एक साईड पूर्ण शिजली आहे. बघा मस्तपैकी झाली, बघा किती कुरकुरीत खुसखुशीत झाली. आता दुसरी साईड पण आपण शिजून घेऊया. तिथं मी तव्यावर पालथी केली नाही तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर पण शिजवून घेऊ शकता, तसं काही हरकत नाही. डायरेक्ट शिजवलं तरी चालतं. आणि जसं आपण ती नॉर्मल भाकर आपण बाजरीची भाकर शिजवतो त्या पद्धतीनेच ही पण शिजून घ्यायची आणि मस्तपैकी करून घ्यायची आहे. मस्तपैकी दोघं साईडने माझी शिजली आहे. आता ती मी साईडला ठेवेल आणि माझी जी दुसरी भाकर तयार आहे ती ठेव ती टाकून घेईल. आणि बघा माझी दुसरी भाकर बी त तयार झालेली, ही पण मी आता तव्यावर घेते. ही बघा मस्तपैकी एका हाताने माझ्याकडनं उचलली जाते. मस्त झालेली भाकर, तुटत नाही, काहीच नाही, मस्तपैकी येते. फक्त तुम्ही व्यवस्थित थापडा आणि व्यवस्थित आणि चांगलं मुरू दिलं ना तर अजून सुंदर भाकर येते, काही हे नाही आणि खूप कठीण आहे असं काहीच नाही आहे. आपण नॉर्मल बाजरीची भाकर करतो तशीच भाकर करायची आहे. फक्त इथं आपलं लाजगिरं ते वगैरे येतं. आता ही पण झालेली माझी भाकर आता. तर हे बघा इथं माझी भाकर आणि बटाट्याची भाजी रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर मग चला असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी.